बाहेर मिळतात तसेच अतिशय खुसखुशीत राजगिऱ्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. आषाढी एकादशीच्या उपवासाला किंवा कोणत्याही उपवासाला अगदी सहजतेने हे लाडू बनवून तयार होतील. साखर न वापरता गूळ वापरून सुद्धा हे लाडू अतिशय खुसखुशीत बनतात. फक्त अर्ध्या तासातच अतिशय पौष्टिक आणि पचायला सुद्धा हलके असणारे हे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी अर्धा कप राजगिरा घेतलेला आहे. अर्धा कप राजगिऱ्याच्या ताट भरून याच्या लाह्या बनवून तयार होतील. राजगिरा चांगला फुलण्यासाठी, लाह्या मस्त तयार होण्यासाठी सगळ्यात अगोदर जाड तळाची खोलगट कढई वापरायची. यामुळे याच्या लाह्या बनेपर्यंत हे करपत सुद्धा नाही आणि कढई खोलगट असल्यामुळे लाह्या बाहेर सुद्धा उडत नाहीत. तर हे पहा, थोडा थोडा राजगिरा कढईमध्ये घ्यायचा आणि एखाद्या कापडाने किंवा किचन टॉवेलने असं हलवत राहायचं. सुरुवातीलाच कढई चांगली गरम करून घ्यायची. त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची. राजगिऱ्याच्या लाह्या बनायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, कारण राजगिरा अगदी बारीक असल्यामुळे लगेचच फुलतो. सुपामध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये या पद्धतीने हे काढून घ्यायचं. असं किचन टॉवेलनेच हे काढून घेतल्यामुळे बाहेर कुठे जास्त सांडत नाहीत. तर हे पहा, अर्धा कप राजगिऱ्याच्या लाह्या बनवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता भरपूर लाह्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता त्याच कढईमध्ये अर्धा कप शेंगदाणे घेतले. शेंगदाणे मस्त खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात आणि त्यामुळे चवीला सुद्धा मस्त लागतात. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर थंड करून घ्यायचे. आता सुपानेच लाह्या थोड्याशा घोळून घ्यायच्या, म्हणजे ज्या राजगिऱ्याच्या लाह्या तयार झालेल्या नसतात तो राजगिरा सुद्धा बाजूला होतो. तर हे पहा, अर्धा कप राजगिऱ्याच्या ताट भरून लाह्या बनून तयार झाल्या, मस्त फुललेल्या आहेत, यामुळे लाडू सुद्धा मस्त खुसखुशीत होणार आहेत. शेंगदाणे सुद्धा थंड झालेले आहेत, चुरळून घ्यायचे आणि याची साल काढून घ्यायची. साल काढून घेतल्यानंतर एकतर हे मिक्सरला थोडंसं बारीक वाटून घेऊ शकता किंवा खलबत्त्याच्या साहाय्याने याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊ शकता. शेंगदाण्याचं कूट करायचं नाही, छोटे छोटे तुकडेच करून घ्यायचे. या लाडूमध्ये असे हे शेंगदाणे चवीला अतिशय छान लागतात. आता गुळाचं प्रमाण ठरवण्यासाठी राजगिऱ्याच्या लाह्या आपल्याला मोजून घ्यायचे. गुळाचं प्रमाण योग्य असेल तर लाडू परफेक्ट गोड बनतो आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडू बांधायला सुद्धा अगदी सोपं पडतं. तर हे पहा, तीन कप लाह्या भरलेल्या आहेत आणि अर्धा कप मोठे मोठे वाटून घेतलेले शेंगदाणे आहेत. एवढ्या प्रमाणासाठी एक कप चिरून घेतलेला गुळ लागणार आहे. साधाच गुळ वापरायचा, चिक्कीचा गुळ वापरायचा नाही. गुळ बारीक चिरून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा, म्हणजे गुळ सुद्धा पटकन विरघळतो आणि पाक सुद्धा पटकन बनून तयार होतो. कोणत्याही वाटीने यामध्ये दिलेले सगळं साहित्य मोजून घेऊ शकता. आता एका कढईमध्ये एक चमचा तूप घेतलं. तूप गरम झालं की यामध्ये गुळ काढून घेतला. यामध्ये आपल्याला तीन चमचे पाणी घ्यायचंय. पाणी घेतल्यामुळे पाक बनेपर्यंत गुळ कढईला लागत नाही किंवा करपत नाही. आता सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती सतत हलवत गुळ विरघळून घ्यायचा. एकदा गुळ विरघळला की गॅसची फ्लेम कमी करायची. याला एक उकळी आली की पाक चेक करून पाहायचा. तर पाणी घेतलेल्या प्लेटमध्ये थोडासा पाक काढून घेतला.
पाक थंड झाल्यानंतरच चेक करून पाहायचा. तोपर्यंत कढईतलं सिरप हलवत राहायचं. तर हे पहा, आत्ता याचा एक गोळा बनायला सुरुवात झालेली आहे. राजगिऱ्याचे लाडू जर मऊ हवे असतील तर या स्टेपला पाकामध्ये राजगिऱ्याच्या लाह्या आणि शेंगदाणे घालायचे. पण आज आपण मस्त खुसखुशीत मार्केट स्टाईल राजगिऱ्याचे लाडू पाहतोय, त्यामुळे पुन्हा तीन ते चार मिनिटे हे मी शिजवून घेतलं. जोपर्यंत पाण्यातला पाक कडक होत नाही, तुटत नाही, तोपर्यंत पाक शिजवत राहायचं. तर प्रत्येक दोन दोन मिनिटाच्या अंतराने चेक करत राहायचं. पाक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच चेक करून पाहायचं. तर हे पहा, हा आता कडक झालेला आहे. प्लेटमध्ये टाकला तर आवाज येतोय, म्हणजे पाक आता तयार झालेला आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता या गरम गरम पाकामध्ये राजगिऱ्याच्या लाह्या आणि शेंगदाणे काढून घ्यायचे. लगेचच हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हवं तर गॅसची फ्लेम चालू करून मंद आचेवर हे हलवून घेऊ शकता. आता हा पाक यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे पाक बनवण्यासाठी सुद्धा शक्यतो मोठी कढई वापरली तरी सुद्धा चालेल. सगळं चांगलं मिक्स करून झाल्यानंतर ताटामध्ये काढून न घेता कढई अशीच खाली घ्यायची. कढई चांगलीच गरम असते, त्यामुळे हे मिश्रण सुद्धा गरम राहतं आणि त्यामुळे लाडू बांधायला खूप सोपं जातं. ताटामध्ये हे काढून घेतलं, थोडंसं थंड झालं की कडक होतं, त्यामुळे गरम गरम कढईमध्ये हे असंच ठेवायचं. थोडासा पाण्याचा हात घेऊन लाडू बांधून घ्यायचे, म्हणजे हाताला सुद्धा चटके बसत नाहीत आणि मस्त लाडू गोल गरगरीत बनून तयार होतो. प्रत्येक वेळी थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि लाडू या पद्धतीने बांधून घ्यायचे. लहान मोठे कोणत्याही आकाराचे लाडू बांधून घेऊ शकता. आणि जरी हे मिश्रण थोडंसं थंड झालं तरी सुद्धा कढई मंद आचेवर ठेवू शकता. थोडीशी उष्णता मिळाली की हे मऊ पडतं आणि पुन्हा लाडू बांधून घेता येतात. तर हे पहा, सगळे लाडू बांधून झालेले आहेत. अतिशय मस्त गोल गरगरीत राजगिऱ्याचे लाडू बनून तयार झालेले आहेत. उपवासामध्ये पचायला हलके आणि अतिशय पौष्टिक हे लाडू बनतात. आणि हे पहा, मार्केटमध्ये मिळतात तसेच खुसखुशीत हे लाडू बनलेले आहेत. अर्धा तासातच हे लाडू बनून तयार झाले आणि पाकातले असल्यामुळे वीस ते पंचवीस दिवस चांगले राहतात. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. लाडू मस्त खुसखुशीत असल्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दातामध्ये अडकत नाहीत. तर अतिशय पौष्टिक हे लाडू कोणत्याही उपवासाला किंवा मुलांना खाण्यासाठी नक्की बनवून ठेवा. साहित्याचं हे प्रमाण घेतलं तर लाडू अजिबात चुकणार नाहीत आणि शेवटचा लाडू बांधेपर्यंत मिश्रण सुद्धा जास्त कोरडं पडणार नाही. रेसिपी नक्की ट्राय करा.